हॅलो मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आहे ना मी मागच्या वेळेस ह्या ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ दाखवलेला आहे. तर साईज आहे फॉर्टी टू म्हणजेच बेचाळीस साईजचा कटोरी ब्लाऊज आहे. फिनिशिंग बघू शकता, पायपिंग बघू शकता. तर हा ब्लाऊज जो आहे तो संपूर्ण रेडी झालेला आहे. याचं स्टिचिंग कसं करायचं आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. ह्या ब्लाऊजचा टक्स किती घेतलेला आहे, टक्सची रुंदी किती घेतलेली आहे, उंची किती घेतलेली आहे, शोल्डर कसे जोडायचे, बाही कशी जोडायची, क्रॉसपट्टी कशी जोडायची, सगळं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ बघा आणि सेम टू सेम ह्या पद्धतीने मोठ्या मापाचा सुद्धा ब्लाऊज तुम्हालाही स्टिच करता येऊ शकतो. चला तर मग स्टिचिंग करू. तर इथे पहा, हा जो ब्लाऊज आहे ना ह्याचा अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते एकाला एक जोडून घेतलेला आहे. चारही पण पार्ट जे आहे ते ह्या पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. बघा, कटोरी आणि कटोरीचा साईड पार्ट अगदी व्यवस्थित, आणि एक कटोरी आहे त्याला मी टक्स मारलेला आहे आणि ही दुसरी कटोरी आहे ह्याला कसा टक्स मारायचा आणि तो कसा जोडायचा आहे साईड पार्टला सगळं सांगणार आहे, अगदी सविस्तर माहिती. तुम्हाला जर का कटोरी जमत नसेल किंवा कटोरीचा टक्स चुकत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, ज्या आपल्या नवीन मैत्रिणी शिकतात आहेत त्यांच्यासाठी. तर बघा, या पद्धतीने आपण हे पार्ट जे आहेत ते आता ठेवलेले आहेत आणि मशीनवरती घेणार आहोत अगदी स्टेप बाय स्टेप. शिवाय याला आपण पायपिंगसुद्धा करणार आहोत, पलटी न पडणारी ह्याच व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल की पायपिंग आणि पायपिंगला आहे ना माप मोठा असल्यामुळे कपडा अजिबात शिल्लक राहिलेला नव्हता. तर आपल्याजवळ आपण आणलेले आहेत ना सिल्वर, गोल्डन, कॉपर सगळ्या प्रकारचे आपण पायपिंगला गोटा कपडा आणलेला आहे. तर त्याच्यातलाच आपण आता पायपिंग पण करणार आहोत. अगदी ह्याला सूट होईल ह्या पद्धतीची ती पायपिंग आहे, तुम्हालाही खूप आवडेल. तर आपण आता ह्याला आहे ना मशीनवरती घेऊ. तर ह्या पद्धतीने कटोरी जी आहे ती डबल फोल्ड करायची आहे आणि खालच्या साईडने इथे दोन इंचावरती हे बघा दोन इंचावरती एक मार्किंग केलं आणि वरती आहे ना तीन इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. तर हा मोठ्या मापाचा टक्स आहे, त्याच्यामुळे आपण हे अंतर जे आहे ते वाढवलेलं आहे. तुम्ही ह्या पद्धतीने टक्स मारायचा आहे. हाईट पण याची खूप जास्त आहे. तुम्हाला जर का याची कटिंग पाहिलेली नसेल तर मी त्याची लिंक तुम्हाला देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तिथे जाऊन तुम्ही बघायची आहे कटिंग. तर बघा, आपली कटोरी जी आहे ती टक्स मारून रेडी झालेली आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने आपण आता ह्याला आहे ना डबल शिलाई पण देऊन घेणार आहोत आणि ह्याला आहे ना इथे आता कशी जोडायची ते पण बघा. सुरुवात करताना अशी सुरुवात करायची आहे वरच्या साईडने, खालच्या साईडने कधीही कटोरी जोडायला सुरुवात करायची नाही आहे. जर का तुम्ही खालच्या साईडने सुरुवात केली तर वरती थोडंफार अंतर जर का उरलं तर ते तुम्हाला कट करावं लागतं आणि कटोरी म्हणजे गळा जो आहे तो मोठा होतो आणि गळा फाकतो. त्याच्यामुळे इथे मी अशीच सुरुवात केलेली आहे. प्रत्येक कटोरीला हीच पद्धत फॉलो करायची आहे. तर बघा, बरोबर मशीनचा दाब जो आहे ना त्या पद्धतीने चालायचा आहे, म्हणजे जास्त पण मार्जिन नाही आणि जास्त कमी पण नाही. या पद्धतीने अगदी व्यवस्थित अशी डबल टीप मारून घ्यायची आहे. ही कटोरी जी आहे ती अगदी व्यवस्थित जी आहे ती बघा लागल्या जाते, कुठेही तिला चुनी वगैरे पडत नाही, गुढी पडत नाही, अगदी व्यवस्थित लागल्या जाते. आता इथे बघा थोडंसं एक्स्ट्रा कपडा आलेला आहे पाव इंचाचा, तर तो कट करून टाकायचा आहे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. तर तो कपडा आपण कट केला आणि आता इथे आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे. त्याच्या अगोदर ही पद्धत, तर बघा ज्या साईडने आपण कटोरीची टीप मारलेली आहे ना त्या साईडला आपल्याला हा कटोरीचा टक्स जो आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. तर कटोरीचा टक्स आपण फोल्ड केला, डबल टीप मारून घ्या कटोरीला. तर बघा ह्या पद्धतीने आपण आता कटोरीला सुद्धा डबल टीप मारून घेतलेली आहे, अगदी पक्की कटोरी तयार होते. त्याच्यानंतर बघा आता आपण क्रॉसपट्टी जोडणार आहोत लगेचच. तर इथे क्रॉसपट्टी जी आहे तीसुद्धा आपल्याला कमी पडलेली होती, तर बॅक साईडला थोडासा व्हाईट कपडा आलेला आहे ब्लाऊजच्या पीसचाच, तर तो साईड फिटिंगमध्ये जाणार आहे. तर बघा ह्या पद्धतीने तुम्ही नवीन शिकताय ना तर ह्या पद्धतीने जोडा तुम्ही. ह्या पद्धतीने अशी जोडली ना आणि पुढच्या साईडला अर्धा इंच क्रॉसपट्टी पुढे सरकवून लावायची आहे, कटोरीचा पार्ट थोडा मागे ठेवायचा आहे, त्याच्यामुळे ना कटोरी अगदी व्यवस्थित लागल्या जाते. तर हे बघा अशा पद्धतीने मी क्रॉसपट्टी जोडून घेत आहे. तर हीच पद्धत फॉलो करायची आहे. तिन्ही पदर जे आहे ते सारखे पकडायचे आहेत. वरचा पदर क्रॉसपट्टीचा मेन ब्लाऊजच्या पीसचा मध्ये ठेवलेली आहे कटोरी आणि साईड पार्ट जोडलेला, आणि खालच्या साईडला ठेवलेला आहे अस्तर. मार्जिन एकसारखी पकडा आणि शेवटपर्यंत टीप मारून घ्या. बघा मी टीप मारलेली आहे इथे, आता तुम्ही बघ बघत आहात इथे तुमच्या समोरच मी ही तयार केलेली आहे. तर बघा व्यवस्थित लागल्या गेलेली.
आता खालच्या
साईडला जे अंतर आहे ना एक्स्ट्रा फॅब्रिक आहे बघा मेन फॅब्रिक, तर ते व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे. त्याने काय होतं की दोन्ही पण क्रॉस पट्ट्या ज्या आहेत त्या सारख्या दिसतात. तर बघा आपलं अंतर जे आहे ते कट करून झालं. त्याच्यानंतर वरच्या साईडचा रोल केला आणि ह्या पद्धतीने हा रोल जो आहे तो कवर करायचा आहे आणि बॉटम साईडला टीप मारून घ्यायची. बघा मी जशी मारते आहे ना त्या पद्धतीने टीप आपली मारून मधला जो कपडा आहे म्हणजेच कटोरी किंवा कटोरीचा साईड पार्ट ह्याच्यामध्ये टीपमध्ये अटकणार नाही याची पण काळजी घ्यायची आहे.
टीप मारताना
नाहीतर काय होतं टीप मारून झाल्यानंतर परत आपल्याला हे खोलत बसावं लागतं. तर लास्टपर्यंत मी टीप मारून घेतलेली आहे. आता हा रोल जो आहे तो अशा पद्धतीने आपल्याला उलगडून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता फिनिशिंग क्रॉसपट्टी कशी लागलेली आहे आपली, कुठेही काहीही तिला तिरपी वगैरे झालेली नाही आहे.
तर बघा क्रॉसपट्टी आपली लावून झालेली आहे. तर आपण आता ह्याला आय हुकची पट्टी कशी जोडायची ते पण इथे बघणार आहोत. तर ती कशी जोडायची आहे आणि कुठल्या साईडला जोडायची ते पण बघा.
तर आपल्या डाव्या बाजूला
बाजूला जो पार्ट येणार आहे त्या बाजूला आपल्याला जोडायची आहे आय बनवण्याची पट्टी. तर बघा इथे ना हा जो तुकडा मी घेतलेला आहे कपड्याचा तर तो कट करून घेतलेला आहे. दोन ते सव्वा दोन इंचाचा तुम्ही कट करून घेऊ शकता. तर बघा हा जो हात आहे माझा डावा हात आहे, तर डाव्या हाताच्या खाली उलट्या बाजूने म्हणजेच अस्तरच्या बाजूने सुरुवात करायची आहे. खालच्या साईडला अर्धा इंचाने मी फोल्ड केलेली आहे ही पट्टी आणि एकसारखी वरपर्यंत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. मी जशी मारते आहे ना त्या पद्धतीने टीप मारून घ्या. मार्जिन अगदी व्यवस्थित घ्यायची आहे, एकसारखी कुठेही कमी जास्त करायची नाही आहे. तर वरपर्यंत टीप मारून मी घेतलेली आहे. तर बघा आपली टीप मारून झाली. आता एक्स्ट्राची जी क्रॉसपट्टी होती आपण जी पुढे सरकवून लावलेली ते इथे कट करायचे आहे. इथे व्यवस्थित नख मारून घ्यायचा आहे आणि कपडा सुलटा केला आणि वरतून बघा ह्या पद्धतीने अशी डबल फोल्ड करायची आहे आणि बरोबर जिथे टीप मारलेली होती ना त्याच्या मधल्या सेंटरवरती आपल्याला पाच नंबरची शिलाई मारायची आहे. त्याच्यावर आपण हुकाचे आळे बनवणार आहोत. तर त्याच्यामुळे पाच नंबरची शिलाई मारली तर बरोबर आपल्याला हे हुकं लावले की आपल्याला टीप पण खोलत बसायची गरज पडत नाही. काही काही जणी आहे ना डायरेक्ट पक्की शिलाई मारून देतात आणि काही काही वेंदळे कस्टमर असतात ते ब्लाऊज रिटर्न घेऊन येतात. असं माझ्या कारागिरांनी केलेलं, त्याच्यामुळे मला खूप ताण झाला होता तो की दरवेळी म्हणजे हुकच ला लागत नाही, हुकच जात नाही असे करून आहे ना बाया वेड्यात काढतात. म्हणजे घरच्या घरी तेवढे दोन टाकेसुद्धा बायका खोलत नाहीत मैत्रिणींनो. त्याच्यामुळे ना ही पद्धत खूप मस्त आहे. पाच नंबरची शिलाई द्यायची आहे सेंटरवरती आणि नंतर आहे ना त्याच्यावरतीच हुकाचे आळे बनवायचे. आता आपण आहे ना दुसऱ्या साईडची कटोरीसुद्धा जोडून घेत आहोत. बघा अगदी व्यवस्थित अशी कटोरी जी आहे ती जोडून घेतलेली आहे. तर सुरुवात करताना वरच्या साईडनेच म्हणजे गळ्याच्या साईडनेच सुरुवात केलेली होती. तर कटोरी आपली झालेली आहे जोडून. त्याच्यानंतर आपण हा टक्स जो आहे तो दुमडणार आहोत. तर टक्स पण आपला दुमडून झालेला आहे आणि आपण आता ह्यालासुद्धा क्रॉसपट्टी जशी पहिल्याला लावलेली आहे पहिल्या पार्टला तशीच यालासुद्धा लावून घ्यायची आहे. तर इथे क्रॉसपट्टी जी आहे ती मी घेतली आहे. त्याच्यानंतर बघा आता ह्या इथे ना बघा खालच्या साईडला ठेवलेली आहे मेन क्रॉसपट्टी सुलट बाजूने म्हणजे मेन ब्लाऊजच्या पीसची आणि त्याच्यानंतर आपल्याला मध्यभागी ठेवायचं आहे इथे. तर तिन्ही पार्ट जे आहेत ते एकाखाली एक असे तीन लेअरमध्ये आपल्याला टीप मारून घ्यायची होती. जशी आपण पहिल्या पार्टला टीप मारली ना त्याच पद्धतीने आपण ह्यालासुद्धा तशीच टीप मारून घेत आहोत. मार्जिन एकसारखं पकडायचं आहे आणि शेवटपर्यंत ही टीप जी आहे ती मारून घ्यायची आहे. म्हणजे दुसऱ्या पार्टची पण ही क्रॉसपट्टी व्यवस्थित अशी लागल्या जाईल. क्रॉसपट्टी जी आहे ती कटोरीच्या थोडी अर्धा इंच पुढे सरकवून लावायची आहे, मी नेहमी सांगत असते.
तर बघा ह्या पद्धतीने आपण आता ही पण क्रॉसपट्टी जी आहे ती जोडून घेतलेली आहे. आता बॉटम साईडला पण आपल्याला टीप मारून घ्यायची आहे ह्याला. तर रोल करून घेतला, त्याच्यानंतर बॉटम साईडला आपण टीप मारून घेणार आहोत व्यवस्थित फिनिशिंगमध्ये. कपडा जो आहे तो अगदी व्यवस्थित सेट करायचा आहे आणि सेट झाला की लगेच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. फक्त आतलं जे कपडा आहे तो ह्याच्यामध्ये अटकणार नाही याची काळजी घेऊनच मी टीप मारलेली आहे. तर झालेली आहे आपली टीप मारून. आता हा रोल जो आहे तो उलगडून घ्यायचा आहे. बघा क्रॉसपट्टी कशी लागलेली आहे ते पण बघायचं आहे. तर बघा आपली क्रॉसपट्टी जी आहे ती ह्या पद्धतीने लागलेली आहे. व्यवस्थित असं मी उलगडून घेतलेलं आहे. आता इथे क्रॉसपट्टीवरती मी एक टीप मारली आहे आणि त्याच्यानंतर एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो कट केला. आता इथे ना मी आयची हुकची पट्टी जी आहे ती बनवणार आहोत. आय पट्टी जी आहे ती आपली झालेली आहे लावून, ती पण मी तुम्हाला दाखवली. तर ही इथे चेक करून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने की ही बसती का. त्याच्यानंतर असं कट करून मी घेतलेलं आहे आणि डबल फोल्ड मी ही लावत आहे. जास्त रुंदीची नको आहे, डबल फोल्ड आहे, त्याच्यामुळे मी इथे दीड इंच रुंदीची पट्टी घेतलेली आहे. डबल फोल्ड आहे पट्टी, त्याच्यावरती दाबटीप मारायची खालच्या साईडला अर्धा इंच फोल्ड करून. तर झालेली आहे आपली जोडून. त्याच्यानंतर वरतून एक टीप मारून घ्यायची आहे. टीप आपली मारून झालेली आहे व्यवस्थित अशी. तर आता दोन्ही पार्ट जे आहेत ते झालेले आहेत. आपण आता शोल्डर जोडणार आहोत. तर बघा शोल्डर जोडताना आपल्याला अंतर मोजून घ्यायचं आहे हाईटचं. तर आपल्याला तयार हाईट पंधरा इंच हवी आहे. तर या पद्धतीने आपण आता ठेवलं आणि पंधरा इंचावरती मार्क केलेलं आहे. बघा व्यवस्थित असं चॉकने मार्क करून डार्क करून घ्यायचं आहे. तर इथे पण दोन्ही साईडला मी इथे मार्क करून घेतलेला आहे आणि आता याच्यावरती टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर आपल्या शोल्डरच्या टिपासुद्धा मारून झालेल्या आहेत. डबल डबल टिपा द्यायच्या आहेत शोल्डरलासुद्धा. मी जशी देते ना त्या पद्धतीने डबल टिपा द्या. तर झालेला आहे आपला आता शोल्डर जोडून. तर एक्स्ट्राचा कपडा थोडासा आपण कट केला. त्याच्यानंतर इथं पहा आता आपल्याला पायपिंग करायची आहे, बाही जोडायची आहे. तर इथे बघा साईड फिटिंग तुमची चुकत असेल ना तर पाठीचं सेंटर काढायचं आहे आणि दोन्ही पण अंतर जे आहे पुढचं आणि मागचं सारखं येईल ह्या पद्धतीने मार्क करून घ्यायचं आहे बघा. त्याच्यानंतर आपण आता बाही जोडणार आहोत. तर बाह्या मी आधीच जोडून ठेवलेल्या होत्या, कारण का व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा होऊन जातो, म्हणून मग मी बाह्या ज्या आहेत त्या तयार करून घेतलेल्या होत्या अगोदरच. तर बघा सेंटर पॉईंट व्यवस्थित असा पकडायचा आहे. तर एक्स्ट्रा काही वाटतंय का बघायचं आहे. तुमची साईड फिटिंगसुद्धा बिलकुल चुकणार नाही आहे ही पद्धत फॉलो जर का केली तर.
तर आपलं पायपिनला मी इथे कपडा घेत आहे. तर इथे बघा ह्या ज्या पट्ट्या आहेत ना, तर हा सिल्वर कलरचा कपडा आहे. तर सिल्वर कलरचे आपण आता पायपिंग करणार आहोत. तर मी इथे बरोबर सव्वा ते दीड इंचाची, तुम्ही नवीन शिकत असाल तर दीड इंचाच्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत सगळ्या, जेवढ्या आपल्याला लागतात तेवढ्या. तर आपण आता पायपिंग कशी करायची ते बघणार आहोत इथे. तर बघा तिरप्याला तिरपी पट्टी जोडायची आहे, सरळला सरळ कधी जोडायची नाही. तर दोन्हींच्या विरुद्ध दिशेला टोकं येतील ना, ह्या पद्धतीने ही टीप मारून घ्यायची आहे.
सगळे जॉईंट्स जे आहेत ना ते असेच जोडून घ्यायचे आहेत आणि जास्तीचा कपडा आहे ना तो कट करायचा आहे, म्हणजे जेणेकरून तिथे आपल्याला गाठ तयार होणार नाही आहे टीप मारताना. तर बघा सगळेचे सगळे मी असे क्रॉसमध्ये जोडून घेतलेले आहेत. क्रॉस पट्टी म्हणजे ह्या ज्या क्रॉस पट्ट्या आपण काढलेल्या होत्या त्या गळ्याच्या. त्याच्यानंतर आपल्याला इकडे डबल फोल्ड करून एका साईडला टीप मारून घ्यायची बघा. तर मी मारते ना त्या पद्धतीने टीप मारून घ्या एका साईडला. तुम्हाला जर का ही पद्धत जमत नसेल तर तुम्ही दुसरी पद्धत, मी बऱ्याच पायपिंगच्या पद्धती व्हिडिओ टाकलेले आहेत. तर आता इथे डबल फोल्डेड पायपिंग आपण करतोय, त्याच्यामुळे मग मी इकडे टीप मारून घेतलेली आहे, जेणेकरून कपडा जो आहे तो सटकणार नाही. एकदा पायपिंग तयार करून झाली ना आणि नंतर ती खोलायची म्हटलं ना मग खूप जीवावर येतं.
तर आता ही केलेली तयार पट्टी जी आहे ती ब्लाऊजला कशी जोडायची ते बघूया. तर इथं बघा दोन्ही साईड ज्या आहेत त्या आपल्या चेक करायच्या आहे परत एकदा व्यवस्थित अशा. तर बघा मी इथे चेक केलेलं आहे, तर एकसारखं आलेलं आहे हे अंतर. आणि थोडंफार जर का कमी जास्त असेल ना तर बघा इथे थोडंसं मी इथे कट केलं बघा, तुमच्या समोरच सगळं करते आहे मी. तर बघा एकदम किंचित दोन रेषा ज्या आहेत ते आपण कट केलेलं आहे आणि परत एकदा चेक केलेलं आहे की कुठे कमी जास्त आहे का. तर इकडच्या साईडलाही थोडंसं मी कट करते बघा. बटन पट्टी म्हणजेच ज्या बाजूने आपण आईचे आळे बनवलेले बनवणार आहोत तिथे. आता इकडे बघा ज्या साईडने आपण हुक लावणार आहोत ना त्या बाजूने मी तयार के पट्टी जी आहे ती जोडत आहे. तर पुढच्या साईडला अर्धा इंचाने फोल्ड केलं.
तर इथे बघा आता पायपिंग करायला आपण स्टार्ट केलेलं आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला अगदी व्यवस्थित असं झूम करून दाखवत आहे बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि तुमची पायपिंग जी आहे ती पलटी पडणार नाही. तर बघा मी जसं कपडा जो आहे तो ह्या पद्धतीने खेचते, फक्त पायपिंग बिलकुल खेचायची नाही, फक्त शोल्डरवरती थोडीशी पायपिंगचा कपडा खेचून घ्यायचा आहे, बाकी कुठेही पायपिंगचा कपडा खेचायचा नाही. अगदी एकसारखं आणि मार्जिन जे आहे ते सुद्धा एकसारखं टिप मारत चालायचं आहे. तर बघा आपण लास्टपर्यंत ही टिप मारत चालत आहोत. बघा अगदी व्यवस्थित असं शोल्डरच्या तिथेच फक्त पायपिंगचा थोडासा कपडा खेचला म्हणजे शोल्डर उतरणार नाही अजिबात. तर लास्टपर्यंत मी अशी टीप मारत नेलेली आहे बघा. तर झालेली आहे गळ्याला आपली जोडून ही पट्टी. आता इथे थोडंसं अंतर शिल्लक ठेवून इथे पहा टीप मारून घेतली फोल्ड करून. आता पुढची प्रोसेस बघायची आहे. तर हे जे आतलं एक्स्ट्राचं मार्जिन आहे ना पायपिंगच्या तिथलं, तर ते आपल्याला कट करायचं आहे. अगदी सावकाश आणि आतला कपडा कट होणार नाही किंवा आपण दिलेली शिलाई जी आहे ती कट होणार नाही याची काळजी घेऊनच हे आपल्याला सगळंचे सगळं कट करून टाकायचं आहे. तर त्याने काय होतं की तुमचं फिनिशिंग जे आहे ना पायपिंगचं ते खूप सुंदर येतं, अगदी व्यवस्थित असं सगळीकडून आपण हे कट करून घेणार आहोत. मी जशी कट करते ना, मी कुठलाही पार्ट तुम्हाला आज स्किप केलेला नाही आहे, त्याच्यामुळे ब्लाऊज तुम्हाला हमखास येणार म्हणजे येणारच, त्यात शंका नाही आहे. तर बघा आता आपण इथे फोल्ड केलं, ठीक आहे, आणि आतली जी मार्जिन आहे ना ती ह्या फोल्ड केलेल्या कपड्याखालीच आली पाहिजे, टिपच्या खालीच आली पाहिजे, तरच तुमची पायपिंग जी आहे ती पलटी पडणार नाही. अंगठ्याच्या साहाय्याने ही जी आहे ती आतलं मार्जिन जे आहे ना ते याच्यात खाली लोटून द्यायचं आहे आणि नंतर वरतून टीप मारून घ्यायची आहे. तर तुम्हाला दिसत असेल इथे पायपिंग आपली कशी तयार होत आहे ते. शेवटपर्यंत आपण असंच जोडून घेतलेलं आहे. बघा पायपिंग मस्त आलेली होती, पलटी वगैरे अजिबात पडत नाही. तुम्ही जी तयार पायपिंग लावताना त्या पद्धतीने कॉडवाली त्या पद्धतीनेच ही पायपिंगसुद्धा सुंदर दिसते.
खूप
ट्राय करून बघा तुम्ही. आणि असं नवनवीन तुम्ही कस्टमरला काहीतरी दिलं न सांगता पायपिंग अगदी व्यवस्थित करून दिली किंवा त्या कलर कॉम्बिनेशनची पायपिंग बनवली तर कस्टमर पण खूप खुश होतं आणि कस्टमर परत परत आपल्याकडे येतं. तर बघा व्यवस्थित आपली पायपिंग जी आहे ती तयार झालेली आहे. त्याच्यानंतर व्यवस्थित आता आपण साईड फिटिंगचं बघणार आहोत इथे. तर बघा एक्स्ट्राचं जे मोंढ्याच्या तिथले जोड एकसारखे येण्यासाठी एक्स्ट्राचं अंतर जे असतं ना ते थोडंफार किंचित असतं, तर ते कट करायचं आहे आणि नंतर आपल्याला स्लीव जोडायची आहे. तर बाहीचा सेंटर पॉईंट जो आहे ना तो आणि शोल्डरचा सेंटर पॉईंट आहे तो असं. तर बाही पण आपण व्यवस्थित क्लिअर करून घेतली आणि आता बाही जोडायला सुरुवात करत आहोत. तर मी कधी पण बाही जोडताना सेंटरवरूनच जोडत असते, एका साईडने मी कधी जोडत नाही. कमी जास्त जर का आली तर ती बाही जी आहे ना ती हाताला पीळ पाडल्यासारखी दिसते म्हणजे होते आणि खूप जणींच्या मग त्या तक्रारी येतात. त्याच्यापेक्षा आहे ना अशा पद्धतीने बाही जोडायची आहे. त्याच्यानंतर डबल टीप मारून घ्या बाहीला लगेचच्या लगेच. तर आपली ही बाही जी आहे ती झालेली आहे आता जोडून, अगदी फिनिशिंगमध्ये बाही लागल्या गेलेली आहे. सेम पद्धतीने दुसरीसुद्धा बाही आपण जोडून घेतलेली होती.
आता आपण करणार आहोत
साईड फिटिंग. तर आता बॅक साईडचा सेंटर काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरतीच बरोबर ही आयची पट्टी म्हणजे आयची पट्टी फिटिंगमध्ये पकडायची नाही, सेंटरच्या पुढे पकडायची आहे आणि कडेला टीप मारून घ्यायची आहे डायरेक्ट वरतीपर्यंत. तर इथपर्यंत तुम्हाला लक्षात आलं असेल मैत्रिणींनो, तुमची साईड फिटिंगसुद्धा अगदी सरळ येणार आहे ही पद्धत ट्राय केल्यानंतर. तर बघा एक्स्ट्राचं थोडं थोडं कट करून टाकायचं आहे धागे वगैरे. तर आईची पट्टी जी आहे ना ती आपण मार्किंग केलेली सेंटरपेक्षा पुढे पकडायची आहे. आणि आता इथे बघा, ज्या बाजूने आपण हुक लावतो ना ती काय एक्स्ट्रा नसते याच्यामध्ये, तर ती बरोबर जी मार्क केलेली आहे ना आपण बॅक साईडला सेंटरला त्याच्यावरती ठेवून वरपर्यंत साईड फिटिंगची टिप मारून घ्यायची आहे. बघा अगदी सरळ साईड फिटिंग येते, कुठेही कमी जास्त होत नाही. तुम्ही नक्की ट्राय करा ही पद्धत आणि मला कमेंट करून सांगा की आमचा ब्लाऊज असा साईड फिटिंग कशी आलेली आहे, पायपिंग कशी आलेली आहे, नक्की मला कमेंट करून कळवा. तर बघा वरपर्यंत आपण टीप मारल्यानंतर एक्स्ट्राचा कपडा जो होता तो कट केलेला आहे. आता ही ब्लाऊजची टीप जी आहे ती आपण सरळ बाजूने मारली होती, बरोबर. आता ब्लाऊज जो आहे तो अस्तरच्या बाजूने करायचा आहे आणि आपल्याला टीप मारून घ्यायची आहे फिनिशिंगची, अर्धा इंच मार्जिन सोडून. हे बघा, त्याच्यानंतर आपण साईड फिटिंगच्या टिपा मारणार आहोत. तर वरतीपर्यंत आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला माझी सांगण्याची पद्धत आवडत असेल किंवा थोडीसुद्धा तुम्हाला त्याच्यापासून मदत भेटत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. लाईक केलं तर माझे व्हिडिओ जे आहे ते तुमच्यासारख्या ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तेव्हा जास्तीत जास्त लाईक करा. तुमचा एक लाईक जो आहे तो माझ्यासाठी खूप प्रेरणादायक आहे आणि मला ऊर्जा देणारा आहे. त्याच्यासाठी प्लीज मैत्रिणींनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
त्याच्यानंतर बघा सेम पद्धतीने दुसऱ्या बाजूलाही आपण आता साईड फिटिंग करणार आहोत. तर इथे ना थोडंसं धागा निघलेलं मला वाटलं म्हणून मी डबल टिप मारून घेत आहे आणि नंतर ब्लाऊज पलटी करून आपण टिप मारून घेणार आहोत. बघा ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या कोणीही सांगत नाही मैत्रिणींनो, आणि तुमच्याकडून पाच पाच दहा दहा हजार रुपये घेऊनसुद्धा तुम्हाला एवढ्या बारीक गोष्टी कोणी सांगत नाही. ऑनलाईन वर्कशॉपमध्ये पण तुम्हाला काही कळत नसेल, पण आपला अगदी फ्री म्हणजे फ्री, अगदी कुठलाही एक रुपया न घेता हा ब्लाऊजचा जो शिकवण्याचा मी घाट घातलेला आहे किंवा तुम्हाला जे शिकवते जीव तोडून, तर त्याकडे लक्ष देऊन तुम्ही शिकायचा प्रयत्न करायचा आहे.
या बाजूला
सुद्धा ह्याच पद्धतीने टीप मारून घेतलेली आहे बघा फिनिशिंगची. तुमचे मोंढ्याचे जोडसुद्धा अगदी व्यवस्थित आलेले आहेत, अगदी एकाला एक बरोबर तंतोतंत जुळलेले आहेत. तर व्यवस्थित आता आपण साईड फिटिंग करणार आहोत. तर इथे बघा कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे इथे. तर कमर होती अडोतीस, साडेनऊ घेतलं, त्याच्यानंतर इथे घेतलेला आहे साडेदहा आणि वरती दंडघेर घेतलेला आहे साडेसहा. तर हे तीन मापं जे आहेत ते एकाला एक जोडून घ्यायचे आहेत बघा या पद्धतीने आणि त्याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे. तर नवीन शिकत असाल तर तुमचं थोडंफार ढिल्लं किंवा टाईट होऊ शकतं, तर त्याचा काही इश्यू नाही एवढा, कस्टमरला तुम्ही टीप मारून देऊ शकता. तर बघा ही बाजू झालेली आहे आपली रा तयार. आता सेम पद्धतीने दुसऱ्या बाजूने ही तीच पद्धत फॉलो करायची आहे. इथे घ्यायचा आहे दंडघेराचा दुसरा भाग. तर आपला दंडघेर जो आहे तो त्याचा दुसरा भाग येतो साडेसहा इंच. त्याच्यानंतर इथे छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे साडेदहा इंच आणि इकडे कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे साडेनऊ इंच. तुमची जेवढी पण कमर असेल त्याचा चौथा भाग करायचा आहे. तुमची अठ्ठावीस जरी असेल तर तुम्ही सात घेऊ शकता, तुमची तीस असेल तर तुम्ही साडेसात घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने आपला संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो इथे टिपा मारून रेडी झालेला आहे. साईड फिटिंगच्या इथे मी तीन तीन टिपा मारलेल्या आहेत बघा, जेणेकरून त्यांना थोडासा टाईट वगैरे वाटला तर त्या तुमच्यापर्यंत येणार नाही, ते डायरेक्ट तुम त्या एखादी टीप खोलून घेतील. तर बघा फिटिंग तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित अशी आलेली आहे. इकडेही आपण टीप मारून देत आहोत बघा बरोबर वरपर्यंत. साईड फिटिंग तुमची कुठेही कमी जास्त होणार नाही आहे किंवा वाकडी तिकडीसुद्धा होणार नाही. कधी कधी होतं असं की कोणाकोणाचा आहे ना दंडघेर खूप बारीक असतो आणि छाती घेर आणि कमरेचा घेर जास्त असतो, तिथे तिरप्या टिपा येतात. तर बघा ह्या ब्लाऊजची साईड फिटिंगसुद्धा झालेली आहे आणि लास्टपर्यंत आपण हे ब्लाऊज जे आहे ते व्यवस्थित असं कंप्लीट केलेलं आहे. तर कुठेही याला झोळ वगैरे साईडमध्ये सुद्धा पडलेला नाही आहे. तर एक्स्ट्राचे धागे कुठे दिसत असतील ना, आता ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे म्हटल्यावरती सगळे धागे जे आहेत ते कट करायचे आहेत आणि आपला ब्लाऊज फायनल लुक जो आहे तो बघायचा आहे कसा झालेला आहे. नक्की मला सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा मैत्रिणींनो. तर तुम्हाला मोठे मापं जर का शिवायला आडत असतील तर हा व्हिडिओ फॉलो करा, कटिंग पण फॉलो करा आणि ब्लाऊज शिवा. हा ब्लाऊज बघा कसा झालेला आहे तयार, त्याची क्रॉसपट्टी बघा, त्याची फिनिशिंग बघा. तर फायनली हा ब्लाऊज जो आहे तो रेडी झालेला आहे. तुम्हाला जर का माझी स्टिचिंगची पद्धत आवडली असेल, माझी सांगण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटणार आहोत अशाच एका सुंदर आणि छान व्हिडिओसोबत.